आपला व्यवसाय खूप जुना आहे, पण कॉम्पिटिटर एवढे वाढलेले आहेत की पाठीमागून येऊन आपल्या पुढं चाललेले आहेत. डिजिटली न आल्यामुळं हा धोका आपल्याला जाणवत असतो आणि असं वाटतं की आपल्याकडे एवढं टॅलेंट आहे, पण फक्त सोशल मीडियावरती प्रेझेंट न झाल्यामुळं हे टॅलेंट लोकांपर्यंत पोहोचतच नाही. हा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना वाटतं की अरे आपल्या अवतीभोवतीचे लोक सोशल मीडियावरती ग्रो करतायत, कंटेंट नसला तरी पण ग्रो करतायत आणि आपल्याकडे ते एवढा सारा कंटेंट आहे, पण तो एक्सप्लोर कसा करायचा, बाहेर कसा काढायचा, सोशल मीडियावरती कसा घेऊन यायचा, याची आपल्याला काहीच आयडिया नसते. मी sunny chabukswar याच बाबतीत तुम्हाला सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. त्याच्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ, माहितीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. बघा, आता बऱ्याच वेळा आपण ऐकतो की डिजिटल मार्केटिंगचा जमाना आहे, पण कन्फ्युजन हे असतं की डिजिटल मार्केटिंग नक्की आहे काय, टेक्निकल आहे, कोडिंग आहे, असे बरेचसे कन्फ्युजन तुमच्या मनामध्ये असतील. मी साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न आता करत आहे. तर डिजिटल मार्केटिंग पहिली गोष्ट का शिकायचं, त्याचे तीन कारण आहेत. पहिलं कारण, तुम्हाला जर सोशल मीडियावरती स्वतःला ग्रो करायचं असेल तर तुम्ही डिजिटल मार्केटिंग शिकू शकता. म्हणजे यूट्यूबसारखा प्लॅटफॉर्म आहे, ब्लॉगरसारखा प्लॅटफॉर्म आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, ह्याच्यावरून पण तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने अर्निंग करू शकता. प्रमोशनच्या माध्यमातून, इव्हन फेसबुक आणि इंस्टाग्राम बोनसच्या माध्यमातून पैसे तर देतच, आणि यूट्यूबच्या बाबतीमध्ये तर तुम्हाला माहितीच आहे यूट्यूब किती चांगल्या पद्धतीने पैसे तुम्हाला देत असतं. आणि तुमचे जर फॉलोअर चांगले वाढले, रीच चांगले वाढले तर मोठमोठे ब्रँड पण तुमच्याकडे येतात आणि तुम्हाला त्या बाबतीमध्ये पैसे देत असतात. तर हे पहिलं रिझन आहे की डिजिटल मार्केटिंग का शिकायचं. दुसरं रिझन ह्याच्यामध्ये मी सांगतो की स्वतःचा बिझनेस ग्रो करण्यासाठी. बरेच लोक आहेत ज्यांचा ऑलरेडी मार्केटमध्ये बिझनेस आहे, ऑफलाईन मार्केटिंग करून करून तुम्ही थकला असाल, कारण आता ऑफलाईन मार्केटिंगचा जमाना गेलेला आहे, सगळा जमाना आलेला आहे डिजिटल मार्केटिंगचा. म्हणजे तुमचे व्हिडिओज, तुमचेच फोटोज, तुमचे प्लॅन असतील सगळे डिजिटल मीडियावरती दिसणं खूप गरजेचं आहे, तर तुमचा सेल 10xने वाढतो. आणि ही रिॲलिटी आहे. तुम्हाला पण जाणीव होत असेल की असे नवीन नवीन येणारे बिझनेस सुरुवातीला डिजिटल मीडियावरती एवढी जाहिरात करतात आणि कस्टमर त्यांच्याकडे खेचून घेतात, आणि आपला जुना ब्रँड असताना पण आपण पाठीमागं राहत असतो. ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतो लक्षात घ्या, आपण पण इंस्टाग्रामवरती असतो, तुम्हाला पण जाणवत असेल की आपले इंस्टाग्रामचे फॉलोअर कधीच वाढत नाहीत, फ्रीज होऊन जातात, त्यानंतर रीच वाढत नाहीत, व्ह्यूज येत नाहीत, असा बराचसा प्रॉब्लेम आपल्याला फेस करावा लागतो. मी माझ्या कोर्समध्ये या सगळ्या गोष्टी शिकवत असतो की हे कशा पद्धतीने आपण रिमूव्ह करू शकतो, काढू शकतो, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मी ॲड केलेल्या आहेत. दुसरं रिझन, तुम्ही स्वतःचा बिझनेस ग्रो करू शकता इंस्टाग्रामच्या बुस्टिंगच्या माध्यमातून, कॅम्पेनिंगच्या माध्यमातून किंवा प्रमोशनच्या माध्यमातून. लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेस ऑफलाईन ॲड करता 5 ते 10 हजार रुपये तुमच्या ॲडला जातात, पॅम्पलेट वाटले, न्यूजपेपरमध्ये दिलं, फ्लेक्स लावले, 10-10 20-20 30-30 हजार रुपये खर्च करतो. पण डिजिटल मीडियावरती त्याच्यापेक्षा 10 पटीने रिझल्ट आणायचा असेल तर 200 ते 300 रुपये किंवा 1000 रुपये मॅक्झिमम तुम्ही लावले तर तेवढाच रिझल्ट तुम्हाला घरी बसल्या मिळत असतो, ऑफिसमध्ये बसल्या बसल्या मिळत असतो. तर तुम्ही डिजिटल मीडियावर तुमचे प्रोडक्ट किंवा सर्व्हिस विकू शकता. आणि डिजिटल मीडियाचा एक फायदा असतो की तुम्हाला पूर्ण रिजन म्हणजे महाराष्ट्र, तुमच्या सिटीपुरतंच तुम्ही मर्यादित राहत नाही, पूर्ण महाराष्ट्र, इंडिया, इंडियाच्या बाहेर पण तुमचे प्रोडक्ट तुम्ही पाठवू शकता. एवढी ताकद डिजिटल मीडियामध्ये आहे. यासाठी तुम्हाला social media marketing, WhatsApp marketing, email marketing किंवा गुगलचं तुम्हाला गुगल बिझनेस आहे, या सगळ्या गोष्टी शिकल्या पाहिजेत. या सगळ्या गोष्टी मी माझ्या कोर्समध्ये तर शिकवत आहेच आणि प्रॉपरली प्रॅक्टिकली ह्या सगळ्या मी गोष्टी शिकवत आहे. तुम्हाला जर माझ्याकडे कोर्स करायचा असेल तर खाली मी कॉन्टॅक्ट नंबर देत आहे, ॲड्रेस देत आहे, या व्हिजिट करा. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही बॅचेस अवेलेबल आहेत. आता हा झाला दुसरं रिझन की बिझनेस ग्रोथ. परत बघा, पहिलं तर सोशल मीडियावरती स्वतःची ग्रोथ, दुसरं म्हणजे बिझनेसची ग्रोथ आणि तिसरं रिझन त्याच्या पाठीमागं आहे. बरेच जण म्हणतात की नाही सर, सोशल मीडियावरती आम्हाला फेस नाही दाखवायचा, घरून परमिशन नाही किंवा मला बोलताच येत नाही, काही प्रॉब्लेम नाही. किंवा हे पण रिझन असू शकते की माझा बिझनेसच नाही अजून, मग मी कशा पद्धतीने डिजिटल मीडियाचा वापर करू शकतो, डिजिटल मार्केटिंगचा वापर करू शकतो. तर एक गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवली पाहिजे की मार्केटमध्ये बरेचसे बिझनेस असे आहेत की ज्यांना डिजिटल मार्केटिंगची गरज आहे. इव्हन आम्हाला पण कॉल येतो की सर आमच्या बिझनेसची डिजिटल मार्केटिंग करायची, इन्स्टाचं पेज खोलायचं आहे, यूट्यूबचा अकाउंट ओपन करायचं आहे, असे भरपूर रिझन, गुगलवरती बिझनेस रजिस्टर करायचं आहे. ह्या गोष्टी बऱ्याच लोकांना माहीत नाही आहेत. तुम्ही जर डिजिटल मार्केटिंग शिकला त्याचा डिजिटल मार्केटर म्हणून आता खूप मोठा स्कोप आहे. खूप मोठमोठे ब्रँड डिजिटल मार्केटिंग एजन्सीकडे त्यांचं काम देत असतात, ते स्वतः करत बसतात, डायरेक्ट डिजिटल मार्केटर हायर करतात आणि त्यांना सांगतात हे वर्षाचं पॅकेज आहे, तू कंटिन्यू कर. असे मोठमोठे ब्रँड पण आपल्याकडे अट्रॅक्ट होऊन तुम्ही त्यांचं डिजिटल मार्केटिंग करून पैसे अर्न करू शकता. ते तीन तर महत्त्वाचे रिझन मी तुम्हाला सांगितले, पण याच्या व्यतिरिक्त पण तुम्ही कसं इन्कम करू शकता. पहिली गोष्ट, डिजिटल मार्केटिंगमध्ये ॲफिलेट मार्केटिंग शिकला तर तुम्ही घरी बसले इन्कम करू शकता. ब्लॉगर तुम्ही शिकला, घरी बसले इन्कम करू शकता. कारण ब्लॉगर एक खूप छान कन्सेप्ट आहे. तुम्ही जर पेपर पाहिले असेल तर पेपर पण मॅक्झिमम डिजिटल यायला लागले. तुम्ही फेसबुकवरती बघा, बऱ्याच वेळा फोटो बघताना खाली दिलेलं असतं की बातमीची लिंक कॅप्शनमध्ये आहे. तुम्ही ज्यावेळेस त्या कॅप्शनच्या लिंकमध्ये किंवा त्या कमेंटच्या लिंकमध्ये क्लिक करता त्यास पूर्णपणे त्यांचा पेपर आपल्यासमोर दिसतो आणि पेपर दिसल्यानंतर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती येतात, त्या जाहिरातीचे पैसे मिळत असतात, लक्षात घ्या. म्हणजे हा पण एक इन्कम सोर्स तुम्हाला मिळू शकतो. किंवा ऑनलाईन पेमेंट मेथड जर तुम्ही शिकला, जसं रेझर पे मी बऱ्याच वेळा म्हणतो, किंवा तुम्ही वेबसाईट बनवायला शिकाला तर ह्याच्या माध्यमातून पण भरपूर पैसे तुम्हाला मिळू शकतात. ईमेल मार्केटिंग आहे, त्याच्यामध्ये लिंक्डइन मार्केटिंग, डिजिटल मार्केटिंगचा यूज करून तुम्ही हे इन्कमचे सोर्सेस तुमच्यासाठी उपलब्ध करून घेऊ शकता. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतो की डिजिटल मार्केटिंग ताकद खूप मोठी आहे. तुम्हाला जर हे शिकायचं असेल तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. यूट्यूबच्या माध्यमातून पण शिकू शकता. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. अशा छोटे छोटे हिंट मी तुम्हाला देतच राहणार आहे. Be perfect, let's begin.